जग हा शब्द दोन अक्षरांचा आणि प्रेम हा शब्द अडीच अक्षरांचा. म्हणजे जगापेक्षा मोठं असणारं, जगाचा प्राण आत्मा असणारं प्रेम, याचं वर्णन खूप जणांनी केलेलं आहे. अशा प्रेमाचं वर्णन मी माझ्या परीने कसं केलंय ते पहा. प्रेम असतं कसं, करावं तसं. प्रेम दिसतं कसं, पाहावं तसं. करावं कसं, जमेल तसं. प्रेम लाडवावे कशाने, पुरवल्या हट्टाने. भोगावे कशाने, गोडी गुलाबीने. आणि वाढवावे कशाने, करून त्यागाने. रागाने नव्हे, रागाने नव्हे तर फक्त करून त्यागानेच प्रेम वाढतं. प्रेम वाढवणं हाच खरा त्याग आहे. त्याग हाच खरा प्रेम वाढवायचा मार्ग आहे.